अनुपच्या घरी सगळ्यांच्या मस्तपैकी हास्य विनोदात गप्पा सुरू होत्या <clears throat> आणि स्वयंपाकघरात जो काही अनुपने सिक्रेट ठेवला होता तो मेनू तयार होत होता. अनुपच्या काही गप्पा, गमती जमती, हॉटेलमध्ये घडलेले काही किस्से, मॅनेजर साहेब काही किस्से सांगत होते, ड्रायव्हरकडून काही किस्से ऐकू आले. असा सगळा मस्त एक माहोल बनला होता. आणि अजयला तर अशाच गोष्टींची सवय होती. मिलजुल कर हंसी मजाक करते हुए चार दोस्तों के साथ जिंदगी बिताया हुआ वो एक शख्स था, अजय. त्यामुळं अजयसुद्धा एक तासभर एका वेगळ्या विश्वात रमून गेला होता. तास सव्वा तास कसा गेला कळलं नाही. बाजूला टी व्ही चालू होता, अनुपने लावलेला होता, पण बारीक आवाजात. त्यामुळे टी व्हीकडं फारसं कुणाचं लक्ष नव्हतं. प्रत्येकजण अगदी मनमोकळेपणाने एकमेकांशी बोलत होता. तिथे कोणताही दुजाभाव नव्हता, ना कुठल्या पदाचा, ना कुठल्या जाती धर्माचा. Credit goes to Anup. अनुपच्या डोक्यामध्ये कधीही ना ऐश्वर्याची घमेंड, ना कधीही स्वतःच्या शिक्षणाबाबत घमेंड. इतकं त्यांनी स्वतःला एक सुंदर व्यक्तिमत्वामध्ये तब्दील केलं होतं असं म्हणू शकतो आपण. ग्रेट पर्सनॅलिटी अनुप असं वारंवार अजय पण बोलायचा. आणि अजयचं सर्टिफिकेशन म्हणजे ऐकणाऱ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा लगेच अभिमानाचे भाव यायचे. हॉटेलमधल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला आवडायचं की आपल्या अनुप मालकांना बरोबर ओळखणारा व्यक्ती हा कोण, त्यांचं इतकं मन भरून कौतुक करणारा हा व्यक्ती नक्की कोण, त्याचं काय नातं आहे, असे सगळे विचार कर्मचाऱ्यांच्या डोक्यात यायचे. तास सव्वा तासानंतर जशी त्यांची नाश्ता कम जेवण जे काही पदार्थ होते त्याचा आस्वाद घेण्याची वेळ जवळ आली, तसं अजयच्या मनातली एक खतखत अजयने अनुपला बोलून दाखवली. अरे अनुप, तू मला तुझ्या वडिलांच्या जागी मानतोस, मग सारखं तू अजय सर अजय सर का करतोस? अनुप थोडा खजील झाला, पण तितक्याच आत्मविश्वासाने बोलला, अजय सर, तुम्ही पितृतुल्य तर आहातच, पण त्याच्याही पुढे जाऊन तुम्हीच तर माझे गुरु आहात. त्यामुळं मी तुम्हाला अजय सरच म्हणणार. फार तर मी फक्त सर म्हणेन, पण मला या गोष्टीपासनं वंचित नका ठेवू. अजय म्हणाला, अरे आपल्या वडिलांना कोणी सर म्हणतं का? आपण ज्याला पितृतुल्य मानतो त्याला कोणी सर म्हणतं का? अजयचा मनाचा मोठेपणा पहा. अजय बोलला, तू मला सर लावू शकत नाहीस, कारण मी तुझ्या इतका क्वालिफाईड नाही आहे. फार तर तू मला अजयजी असं बोल, किंवा तू बाबांना काय हाक मारायचा? अनुप बोलला, मी बाबांना आप्पा म्हणायचो. अजय पटकन बोलला, काही हरकत नाही, मला तू आप्पा म्हणून हाक मारू शकतोस. अनुपच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. अनुपने उठून अजयचे परत चरणस्पर्श केले. मॅनेजर आणि ड्रायव्हर पण सद्गदित झाले. चला, एक मुद्दा तर संपला, अजय आनंदात बोलला. आता अनुप, तुझ्यासमोर मला अजून एक मुद्दा काढायचा आहे. मी आल्यापासून गेल्या दोन दिवसात मॅनेजर साहेबांना फक्त मॅनेजर साहेब म्हणतोय आणि जो कार चालवतोय आपला ड्रायव्हर त्याला फक्त ड्रायव्हर म्हणून ओळखतो. या दोघांना नावं विचारण्याचं माझं धारिष्ट्य झालं नाही. आत्ता तुझ्यासमोर मी विचारतोय. म्हणून अजयनी मॅनेजर साहेबांना विचारलं, मॅनेजरजी तुमचं नाव सांगा, आपका नाम बताइए. मॅनेजर हसले. ते म्हणाले, नंदकुमार. अरे वाह, क्या बढ़िया नाम है. मैं आपको कल से नंदू नाम से पुकारूंगा. अजयने जणू काही ती परवानगी मागितली नाही, डायरेक्ट घेतली. अर्थात तो एक प्रेमाचा अधिकार आहे, वयाचा अधिकार आहे. मॅनेजर साहेब हसले आणि म्हणले, कोई बात नहीं अजय सर, आप मुझे नंदू नाम से पुकार सकते हो, क्योंकि मेरे घर में सारे लोग, मेरे सारे रिश्तेदार मुझे नंदू के नाम से ही पुकारते हैं. हे ऐकून अजयला पण आनंद वाटला. चला, आपण त्याच्या परिवारातला एक सदस्य आहे असा त्याला आपण हाक मारल्यावर फील येईल, तर हा फील आपण त्याला रोज देऊ शकतो. या गोष्टीने अजयला खूप आनंद झाला. आणि लगेच अजयने एक कटाक्ष टाकला आपल्या त्या सारथीकडे, ज्याने दोन दिवस दोन ते तीन वेळा कारचं सारथ्य करत अजयला आणि अनुपला फिरवलं होतं.
रिटायरिंग रूमपर्यंत त्यांनीच तर नेलं होतं, निखिलच्या दुकानापर्यंत त्यांनीच तर नेलं होतं. त्यामुळं त्याच्याकडे एक कटाक्ष टाकून त्या ड्रायव्हरने ओळखलं की अजय सर आता मला माझं नाव विचारतात. अजयने विचारायच्या आतच, अजय सर जी, मेरा नाम आदित्य है. अजय एकदम खुश झाला. अरे वाह, क्या बढिया नाम है आदित्य. आदित्य म्हणजे जणू काही सूर्याचं नाव ना, आदितीचा पुत्र, ज्याच्याकडं तेज आहे, जीवन देण्याची धमक आहे. आणि खरंच एखाद्या कारचं सारथ्य करणारा म्हणजे ड्रायव्हर हा जीवन देणाराच तर असतो ना. त्याच्या जीवावर कारमध्ये बसलेली तीन चार लोकं बिनधास्त नाईट ड्रायव्हिंगच्या वेळेस झोपा काढतात, पण हा टकाटक जागा असतो आणि योग्य त्या स्थळापर्यंत तुम्हाला सुखरूप नेतो. अरे बाबा, जीवन देण्याची तुझ्यामध्ये ताकद आहे. तुला मी आदित्य हे फार मला अवघड जाईल, आदू म्हणलं तर चालेल का, असं विचारता क्षणी आदित्याच्या चेहऱ्यावर सुद्धा हलकंसं हास्य उमटलं. अजयने त्याला कारण विचारलं, का रे आदू या हाक मारली मी तुला, याच्यामध्ये काही तुला काही आठवणी आहेत का? आदित्य हसला. तो म्हणाला, फक्त सात वर्षापर्यंत ही हाक मी ऐकली आहे. मी सात वर्षाचा असताना माझी आई स्वर्गवासी झाली. त्यामुळं त्यानंतर आदू या नावाने मला आत्ता फक्त तुम्हीच हाक मारली. त्याच्यातून मला मातृप्रेम झळकताना दिसलं. माझ्या आईचा चेहरा डोळ्यासमोर आला, माझ्या आईच्या आठवणी जाग्या झाल्या. तसं तर कोवळं वय माझं, सात वर्षाचं, पण साधारण पाचव्या सहाव्या सातव्या वर्षात ती आदू आदू ओरडायची, मला हाक मारायची, जवळ घ्यायची. या आठवणी मात्र मी कधीही विसरू शकत नाही. अजय सर, लाख लाख धन्यवाद तुमचे. तुम्ही मला आदू म्हणूनच हाक मारा. अनुप हे सगळं बघत होता. अनुपनीसुद्धा कधीही त्याला आदित्य म्हणून सुद्धा हाक मारली नाही. मित्रासारखं वागवलं, पण कधी हाक मारण्याचा असा संपर्क नाही झाला. जिथं जायचं तिथं एकमेकांच्या सोबत, जिथं जायचं तिथं अनुप खाली यायच्या आधी कुठेही गेला तरी आदित्य हजर. त्यामुळं त्याला बोलवणं असं कधी योगच नाही आला. अनुपनी पण, चलो आदू बेटा, चलो खाना खाएंगे सब मिलके, असं म्हणून तिकडून इशारा झालेला अनुपनी सगळ्यांना कम्युनिकेट केला आणि सगळे डायनिंग टेबलकडे निघाले. डायनिंग टेबलवर सुंदर काचेच्या प्लेटची, बाऊलची मांडणी झालेली आणि ते पती पत्नी दोघंही सगळ्यांचं अगत्य करण्यासाठी अतिशय उत्सुक हसमुख चेहऱ्याने सगळ्यांना त्यांनी डायनिंग टेबलवर बसवलं. सवयीप्रमाणे सगळ्यांसाठी नॅपकिन ठेवलेले होते आणि मग वाढण्याचं काम सुरू व्हायच्या आधीच अजयने पुन्हा अनुपकडे पाहिलं. अनुप, आज या दोघांच्या ओळखी झाल्या, माझं नामकरण झालं. अरे पण आता ज्यांच्या हातनं बनलेला घास खायचा आहे त्यांची ओळख तर करून देशील? अरे हो आप्पा, खरंच मी विसरलो. अनुपच्या तोंडातून आप्पा ही हाक आईबाबा गेल्यानंतर कित्येक वर्षातनं बाहेर पडली. अजयला सुद्धा थोडंसं नवीन वाटलं, पण आवडून गेलं. कोणीतरी आपल्याला आप्पा म्हणतंय, कोणीतरी आपल्याला पुत्रवत प्रेम देतंय, कोणीतरी आपला इतका सन्मान राखतंय. आपल्या सहवासाची भूक ज्याच्या मनात आहे त्याच्या ओठातून आप्पा म्हणून ऐकताना अजय पण हुरळून गेला. अनुपनी त्या दोघा पतीपत्नींना हाक मारली. मुद्दाम नावाने नाही हाक मारली, कारण अजयला ते डायरेक्ट ओळख करून देताना नाव सांगणार होते. ते दोघंही बिचारे आले समोर. त्यांनी अजयला हात जोडून नमस्कार केला. अजयने सुद्धा उभं राहून त्यांना नमस्कार केला. अनुप बोलला, हां, दोघंजणं नाव सांगा त्यांना. मोडक्या तोडक्या मराठीमध्ये ते दोघंही बोलले अजयला, अजय सर, माझं नाव सायण्णा. त्याची बायको पण हसत लाजत बोलली, माझं नाव रेवम्मा. अजय बोलला, मी तुम्हाला तर ताई म्हणून हाक मारेन आणि सायण्णाला त्याचं नाव खूप सुंदर आहे, मी सायण्णा म्हणूनच हाक मारेन, चालल? दोघांनी होकार भरला. अशा पद्धतीने अजयनी सगळ्यांची नावं माहिती करून घेतली आणि मग पुन्हा चेअरवर बसताना अजयनीच हाक मारली, ताई काय बनवलंय, चल घेऊन ये. ताई पण हसली, आतमध्ये गेली. सगळी तयारी झालेली होती. छानपैकी तिने प्रत्येकाला एका वाटीमध्ये लोण्याचा गोळा दिला होता. मुद्दाम तिने मुख्य पदार्थ नंतर आणला. ताटामध्ये मीठ, कोशिंबीर, लोणचं हे वाढलं गेलं, सॅलड दिलं गेलं आणि त्यानंतर गरम गरम आलू के पराठे. क्या बात है. अजयच्या तोंडातून सहज गेलं, अरे अनुप, आवडीचा पदार्थ माझ्या.
सर, तुम्हाला आठवत नसेल, पण मी तुमची जुजबी चौकशी जेव्हा केली, the first time you entered in my chamber for interview, त्यावेळेस आपण ज्या ज्या गप्पा मारल्या त्याच्यातनं तुम्ही ओझरतं बोलून गेला होता की खूप वर्ष झाली गरम आलू के पराठे नाही खाल्ले. अजय सर, आप्पा, तुम्ही जे जे बोलता ते ते माझ्या मनावर कोरलं जातं, असं आपलं नातं आहे. आणि म्हणूनच मी हा मेनू सिक्रेट ठेवला. वाढण्याचं कसबसुद्धा त्यांना मी शेवटी हा पदार्थ आणायचा एवढंच सांगितलं होतं. आप्पा पण बोलले, अरे अनुप, उत्सुकता शिगेला पोचवणं तुझ्याकडनंच शिकावं. आणि मग हसत खेळत सगळ्यांचं त्या घासांचा आस्वाद घेणं सुरू झालं. बटाट्याचे गरम गरम पराठे, मस्तपैकी ताजा ताजा लोण्याचा गोळा प्रत्येकाच्या वाटीमध्ये, कोशिंबीर छान सुंदर केलेली कोशिंबीर आणि लोणचं. काय हवं आहे अजून, ते पण गरमागरम गरमागरम परोठे. सगळ्यांनी मन भरून त्याचा आस्वाद घेतला. डायनिंग टेबलवर गप्पा टप्पा सुरू होत्या. अनुपनी पुन्हा आप्पांना छेडलं, आप्पा जेवताना काहीतरी होऊन जाऊ द्या ना. अजय गालातल्या गालात हसला आणि त्याने आदू बाळाकडे बघितलं. आदू, चल तुझ्यावर काहीतरी ऐकवतो. अरे तुझ्याकडं पाहिलं आणि तुझं इमानदारीमध्ये अनुपला सेवा देणं पाहिलं, तुझी ती ड्रायव्हिंगची कला पाहिली की आपसुकच तुला काहीतरी सांगायचंच होतं मला. चल आज योग आलाय, आपण पराठ्याचा आस्वाद घेता घेता सगळ्यांनाच तुझ्यासाठी एक शायरी ऐकवतो. असं म्हणून अजयनी सायण्णाला हाक मारली. सायण्णा या जरा तुम्ही पण ऐका. आणि अजय बोलला आदूकडे बघत आणि अनुपकडे बघत, अमीरों की जिंदगी होती है बिस्कुट और केक पर, अमीरों की जिंदगी होती है बिस्कुट और केक पर. अनुपकडे बघत अजय बोलतोय आणि अनुप गालातल्या गालात हसतोय आणि अजयकडं हात करून म्हणतोय, आप्पा सही मायने में अमीर तो आप ही हो, आप क्यों मेरी तरफ देख रहे हो. अनुपच्या या समयसूचकतेला अजयने मनापासून दाद दिली. तसं नाही रे अनुप, खरंच तू सर्व बाबतीत श्रीमंत आहेस.
आदू ऐक, अमीरों की ज़िंदगी होती है बिस्कुट और केक पर, लेकिन ड्राइवर की ज़िंदगी तो होती है स्टीयरिंग और ब्रेक पर, स्टीयरिंग और ब्रेक पर. आदूनी उभं राहून टाळ्या वाजवल्या. कोणीतरी आपण केलेल्या कष्टाचा सन्मान राखतंय ही बाब प्रत्येक माणसाला सुखावते ना. कुठेतरी आपले कष्ट मोजले जातात आणि कुठेतरी त्या कष्टांचा सन्मान करणाऱ्या व्यक्ती भेटतात, हे खूप सुखावून जाणारं असं त्याला काहीतरी मिळालं, कित्येक वर्षातनं मिळालं. त्यांनी पलीकडनं येऊन आप्पांचे पाय धरले, आप्पांच्या चरणाला स्पर्श केला. जेवता जेवता हा मुलगा खाली वाकला आपल्या पायापर्यंत हे बघून आप्पांना जरा ओशाळल्यासारखं झालं. आप्पांनी त्याला आशीर्वाद दिले, अरे आदू, काही नाही, चालत राहायचं. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, सर्व संपलं असं कधीच होत नसतं, एवढंच लक्षात ठेवायचं. आई गेली, सगळ्यांनाच जायचं आहे. तुझी आई लहानपणी गेली, ठीक आहे, तुझ्या नशिबात मातृछत्र नव्हतं, तेवढीच वर्ष होती. काही लोकांना स्वतःच्या वयाच्या पासष्टी सत्तरीपर्यंत त्यांचं मातृछत्र पितृछत्र त्यांच्यासोबत असतं. खूप नशीबवान असतात ती माणसं. पण तू काही कमनशिबी नाही आहेस. तिचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी गेले कित्येक वर्ष ती गेल्यापासून आहेत. ती जाऊन पण तुझ्या मनातनं गेली का? आदू नकारार्थी मान हलवली त्याने. अजय सरांचं आप्पांचं हे समजावून सांगणं त्याच्या मनाला खूप भावलं. नंदकुमारजी खूप अशा वेगळ्या नजरेने आप्पांकडे बघत होते, कारण आजपासून अजय सगळ्यांचा आप्पा झाला होता. तसं पाहिलं तर नंदकुमार आणि त्यांच्यात ठरलं होतं की ऑफिसमध्ये, हॉटेलमध्ये सगळ्यांच्या समोर नंदकुमार यांनी त्यांना अजय सरच हाक मारायची किंवा नुसतं सर म्हणायचं. आणि हॉटेलच्या वेळेनंतर जेव्हा जेव्हा हे मॅनेजर आणि अजय सर एकत्र असतील त्यावेळेस त्यांनी एकमेकांचा एकेरी उल्लेख केला तरीही चालेल, आप्पा म्हटलं तरीही चालेल, नुसतं अजय म्हटलं तरीही चालेल. आणि अजयनी तर त्यांना सांगूनच टाकलं होतं, इतर वेळेस मी तुम्हाला फक्त नंदू म्हणेन. अशा सगळ्या या गप्पा टप्पा एकमेकांशी नावं माहिती करून घेऊन एकमेकांशी अजून जवळीक वाढवत मस्तपैकी सुंदररित्या सुंदर चवीचे पराठे बनवलेल्या त्या ताईचे आभार मानत सगळ्यांनी हात धुतले आणि पुन्हा एकदा टी व्हीच्या खोलीमध्ये, त्या हॉलमध्ये गप्पांचा फड जमू लागला. आणि मग इतर इकडच्या तिकडच्या गप्पा.
आणि मग अनुपचं तोंड भरून कौतुक, रेवम्मा रेवम्मा ताईचं कौतुक, सायण्णाचं कौतुक. अरे किती आदराने तू वागतोस अनुप त्यांच्याशी, आणि ते पण लोकं तुला किती प्रेम देतात. अरे केवढे कष्ट लागले असतील तिला आज आपल्या चार जणांचं इतकं करायला. अनुप म्हणला, तसे पण आईबाबा गेल्यापासून त्यांची सवय तुटली आहे. बाबांचे एक दोन मित्र कधीतरी यायचे, गेट टुगेदर असायचं, तेव्हा तिला थोडंसं हाताला जास्त काम लागायचं. आज बऱ्याच दिवसांनी तिची पण पाककला अशी मरत चालली होती, ती पुन्हा उदयास आली. तुमच्या निमित्ताने ती असंच काही काही बनवून खाऊ घालेल. तुम्हाला आता इथं नेहमी यायचं आहे. आज तर मी तुम्हाला सोडणारच नाही, याचा पुनरुच्चार अनुपनी परत केला, कारण आज त्याला त्याचे आप्पा भेटणार होते निवांत. रात्री दोघांच्या खूप गप्पा होणार होत्या. अनुपला मोकळं होण्यासाठी एक खांदा हक्काचा नक्कीच मिळाला होता. खूप त्याच्या त्यांच्याशी बोलायचं होतं. आता तर तो आप्पांच्या अगदी जवळचा झाला होता. आप्पांचा अनुप. बालपण त्याला आठवू लागलं होतं. तो आप्पा आप्पा करत बाबांकडे धावत यायचा त्याच्या, ते त्याला उचलून घ्यायचे. अशा सगळ्या त्या बालपणापासूनच्या आप्पांच्या सोबतच्या आठवणी त्याच्या मनामध्ये रुंजी घालू लागल्या. गप्पा थोड्याशा ओसरत गेल्या आणि तेव्हा आदूनी हळूच अनुपची परवानगी घेतली. क्या मैं मैनेजर साहब को लेकर जा सकता हूँ? हम भी सोते हैं उधर. सुबह हम कितने बजे आएंगे आपको लेने? अनुपने त्याला सांगितलं, रोज़ के वक्त से एक घंटा लेट आ जाना, क्योंकि हम दोनों आराम से उठेंगे, आराम से फ्रेश हो जाएंगे और फिर हम होटल की तरफ आएंगे. हा निरोप घेऊन नंदकुमारजी आणि आदित्य बंगल्यातून जाण्यासाठी निघाले. सायण्णा आणि रेवम्मा ताईचा दोघांनीही नेहमीप्रमाणे हसतमुखाने निरोप घेतला. त्यांनासुद्धा आता तुम्ही जेवून घ्या आणि आराम करा, उद्या भेटूयात असं सांगायला नंदकुमारजी विसरले नाही. आप्पांच्या एक लक्षात आलं, अरेच्छा, आपण सायण्णाला आणि ताईला जेवलात का विचारलंसुद्धा नाही. आणि स्वतःचीच त्यांना लाज वाटली. पटकन मग अजय सर सायण्णाचा हात हातात घेऊन बोलले, सायण्णा चल धाव बरं, जा किचनकडं, पहिल्यांदा जेवण करा तुम्ही दोघं, आणि काय असेल ते भरपूर खा, तुम्हाला वाढायला मी येऊ का? अजयच्या या स्वभावाचा तो गुण पाहिल्यावरती सायण्णा लाजला, त्या ताई पण लाजल्या. त्या पटकन बोलल्या, नको नको, जेवतो आम्ही. असा सगळा नंदकुमारजी गेले, आदित्य गेला, सायण्णा आणि रेवम्माताई जेवायला आतमध्ये निघून गेले. अनुपने पुन्हा आपल्या आप्पांना आपल्या रूमकडे चला असा आदेश दिला, प्रेमळ आदेश. आणि मग दोघंही आपले नाईट ड्रेस आणि मग गप्पा असं ठरवून एकमेकांच्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेले. आप्पांनी नाईट ड्रेस चढवला, अनुपनीसुद्धा नाईट ड्रेस चढवला आणि मग ते आपल्या त्या अनुपच्या खोलीमध्ये आले, ज्या ठिकाणी अनुप जास्तीत जास्त त्याचं वास्तव्य असायचं, त्याचा स्टडी करणं, काहीही त्याला काही वाचन करायचं असेल तर ती त्याची आवडती खोली. त्यामुळं त्या खोलीत आधी आपण मनसोक्त गप्पा मारू आणि मग आपापल्या बेडरूमकडे जाऊ असं त्यांचं ठरलेलं होतं. आप्पा आणि अनुप मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहेत. मस्तपैकी बटाटा पराठ्यांचा आस्वाद घेतलेला आहे. ताजं ताजं लोणी अजूनही त्याची घशात चव आहे. रेवम्मा ताईच्या त्या सुगरणीच्या त्या पाककलेला त्रिवार प्रणाम करत अजयने तो आस्वाद घेतला होता आणि आता त्याला नंतर वेगळ्याच गोष्टींचा आस्वाद घ्यायचा आहे. काय काय अनुप ऐकवणार आहे आणि अनुपला आप्पा काय काय ऐकवणार आहेत, राहू द्या ना थोडीशी उत्सुकता. सर्व संपलं असं कधीच होत नसतं. फक्त या भागापुरता आत्ता हा प्रवी जातोय, पण नक्की भेटेन पुन्हा दुसऱ्या व्हिडिओत याच चॅनलवर, KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. पाहत राहा, ऐकत राहा. एक अतिशय दुर्मिळ असा, वेगवेगळ्या विषयांनी भरगच्च भरलेला असा एकमेव यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सर्व संपलं असं कधीच होत नसतं. ही कथा तुम्हाला कशी वाटते? आवडतीये का आवडली नाही? नक्की तुमच्या मनात काय आहे? या कथेची जी काही सस्पेन्स आहेत त्याच्याविषयी तुमच्या मनातली उत्सुकता अशीच टिकून राहो आणि जास्तीत जास्त लोकांनी या कथेचा आस्वाद घ्यावा असं मला तरी वाटतंय. कारण टॅगलाईनच खूप मोठी प्रेरणा देणारी टॅगलाईन आहे. कथेचं शीर्षकच मनामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करतं. अशा काही कॉम्प्लिमेंट मला आलेल्या आहेत आणि अर्थातच माझा हेतू तोच आहे. सर्व संपलं असं कधीच होत नसतं. सारं काही संपलेला हा अजय हे जे कॅरेक्टर आहे त्याच्या जीवनाने कशी उभारी घेतली हे तुम्हाला हळूहळू जशी कथा पुढे सरकत जाईल तसं तसं तुम्हाला नक्की जाणवत राहील आणि टॅगलाईन कशी सार्थ आहे हे सुद्धा तुम्हाला जाणवत राहील. याच शाश्वतीसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात.